बोला, जय बाळूमामा. जय बाळूमामा. दिलीप भाऊ, रामकृष्ण हरी. काय चाललंय? काय म्हणतोय पाऊस पाणी? आई बाबा कसे आहेत? कमेंट कस काय करताय तुम्ही? कोण आहे तुमच्यासोबत?
तुमच्या सोबत कोण आहे? मला वाटलं सगळे शांततेचे का काय करू? आवाजाला थोडा वारा चालू आहे तिकडे. हो, मी बसले, बकरं बसलेत, मग मी पण बसले थोडा वेळ. रात्री झिमझिम चालू होती ना, मग आता चारलेत, पाणी पाजून आणलेत. तुमचे भाऊराया गेलेत घरी, मग थांबल्यात मेंढ्या इथं. कमेंट कोण करतंय? पाऊस आला चांगलाच धडा धरलाय हो वहिनी. आता ऊन पडलंय थोडंसं. आमच्याकडे पण ऊन पडले दादा आता. आई बाबा बरे आहेत का? कमेंट कोण करतंय दादा साहेब? कमेंट कोण करतंय? कोण आहे तुमच्या सोबत आज? मी स्वतःच कमेंट करू राहिलो वहिनी. कसे काय <laughs> कसं काय कमेंट करू राहिले तुम्ही? दिलीप भाऊ, कसे काय कमेंट करताय तुम्ही? काही ॲप घेतलंय का बोलून? म्हणजे कमेंट नाही का आपण बोलून टाईप करायचं व्हिडिओ, तसं एक बटन दाबलं का, हे असं काही केलंय का? असं स्वतः कशी कमेंट करताय? मला वाटतं तुमच्यासोबत कोणीतरी आहे, भाचा भाची, कोणी शेजारचा मुलगा. आई बाबा पण बरे हो का? चालतंय, या मग फिरत फिरत गावाकडं आमच्या. जेवण केलंय का? कसं काय ऍडजस्ट करताय दादा? कमेंट कशा करता तुम्ही? मला तर नमस्कार ननंदबाई, नमस्कार हो, रामकृष्ण हरी. हो तसंच वहिनी बोलणंच हे करतो मी. हा मग तेच म्हंटल ना, तसं कसं काय करताय? लाईक केलंय, ओके. झालं का जेवण ताई? श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला दादासाहेब. मंगलताई, जेवण झालं का ताई? हो जेवण झालंय. विद्याताई हाय, रामकृष्ण हरी. दिलीप भाऊ ड्युटीवर आहे का घरी आज? घरीच दिसते आज सर्व फॅमिली. आज दोन व्हिडिओ बघितले मी. व्हिडिओ तर खूप छान बनवताय. हाय ताई, हाय विद्याताई. आदित्य दादा नमस्कार, शुभ दुपार, शुभ दुपार. विद्याताई काय चाललंय? जेवण केलं का? दादा आज घरी आहे का? गाडीवर नाही गेले? बरोबर कमेंट. तुम्हाला पण श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मंगलताई. बरोबर कमेंट. हो ताई, लाईव्ह चालू. हो का? लाईव्ह चालू आहे का? मला दिसली नाही आहे. रामकृष्ण हरी रामकृष्ण. मला दिसली नाही मग लाईव्ह, मी आत्ताच बघितलं होतं. बरोबर कमेंट करतो वहिनी. तुमच्यासारखी डोळेवाले लोक म्हणतील आम्हाला काही काम धंदे नाही, काय कमेंट करायला बसला तुझ्या शेजारी असं म्हणतात. त्यामुळे आपण स्वतःच काम स्वतःच. जाऊ द्या, लोकांकडे लक्ष नका देऊ. हा आत्ताच श्री स्वामी समर्थ. मी आत्ता बघितले लाईव्ह, तर तुमची लाईव्ह नाही दिसली मला, मग मी केली माझी चालू केली आहे. ओके ओके चालतंय, बोला मग त्या लाईव्हला येते मी.
आज आता काही सुट्टीवर आहे का? रविवारी सुट्टी टाकलेली असते का? उलट रविवारी जास्त हे होत असेल ना, लोक जास्त फिरतात रविवारी. या जेवण करायला. काय बनवले आज? काय बनवलंय तुम्ही जेवायला? दोन व्हिडिओ बघितले मी दादांचे आत्ता. नमस्कार आदित्य भाऊ, मंगलताई नमस्कार सर्वांना. परत एकदा नमस्कार. तरी तुमची घ्या, तरी तुमची घ्या लाईव्ह. Okay okay. जेवा सावकाश. मुलं पण आज घरीच असतील, तुम्ही पण घरीच. बरं आहे, चला एक दिवस तरी घरच्यांसाठी वेळ दिला पाहिजे. रोजच काय गाडी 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 नाही का? मुलं पण घरी आहे, दादा पण घरी, बरं वाटतं थोडंसं. माझ्या पण बसल्या शांत. मी पण आत्ताच जेवण केलंय. मेथीची भाजी आणि चपाती खाल्ली. बसल्यात मेंढ्या. हा चालू राहू द्या. ओके ओके ताई साहेब. हो ना ताई, तेच ना मग रोज गाडीवर. आज मुलं पण घरी, पण घरी. असं आहे शहरातल्या लोकांचं नाही का? मुलं आणखीन आई वडिलांची कधी काही काहींची भेट पण नाही होत. पप्पा घरी तर मुलं झोपलेले आणि मुलं झोपलेले तर पप्पा ड्युटीवर. त्यामुळे एक तरी दिवस कुटुंबासाठी दिला पाहिजे नाही का? धन्यवाद धन्यवाद मंगलताई. काय खाल्लंय? भाजी काय खाल्ली? शुभ दुपार, शुभ दुपार. <laughs> रामकृष्ण हरी. ताईसाहेब कुठे आहे तुम्ही? आमची लाईव्ह 4 वाजेपर्यंत. ओके ओके, चालतंय. येईल थोड्या वेळ. शीतलताई काय फोन का लागत नाही? Range problem, range problem. कारण काय होतं इकडं मी एकदम खाली आहे ना, <clears throat> नदीच्या अंग असते, चालू असते. ओके ओके, त्यामुळं नसेल लागत ताई. कशा आहे तुम्ही? तब्येत कशी आहे? रामकृष्ण हरी. कामावर आहे का घरी तुम्ही शीतलताई? पटपट लाईक करा, कमेंट्स करा पटापट. अहो ताई, तुमचं झालं का जेवण ताई? हो ताई, जेवली मी. मेथीची भाजी आणि चपाती खाल्ली मी. जेवण केलं बघा, इथं डब्बा आहे, भाजी आणली होती, त्यात पाण्याची बॉटल आहे आणि चपाती होती. मेथीची भाजी आणि चपाती खाल्ली मी. आत्ताच जेवले. Like done. Okay okay. या एक दिवस फिरायला दादांना घेऊन. फिरत फिरत या इकडं. बरं काय बर मग घरीच आहे आज. हो का, घरीच आहे का शीतलताई? मेथीची भाजी आणि चपाती खाल्ली आज मी. भाऊजी आलेत घरी. दोन्ही पण दळणं संपले होते, शेंगा पण संपल्यात वाड्यावरती, मिरची पावडर पण नाही राहिली. म्हटलं सगळं घेऊन या जा. मग गेलेत घरी. औंदा काय सगळे आबळ आहे, मसाला नाही, काय नाही, काय नाही, लई वैताग. काही का औंदा काही जमलंच नाही.
भाकरी ज्वारीची पाहिजे होती. भाकर ज्वारीची पाहिजे होती. हो का? आम्ही नाही ज्वारी खात. लाईक डन भाजी सोबत. नाही, आम्ही चपाती खातो, बाजरीची भाकर खातो, ज्वारी नाही खात आम्ही. ताईसाहेब, आम्ही ज्वारी नाही खात जास्त करून बाजरीची भाकर, चपाती, डाळ भात, मसाले भात असंच असतंय आमचं जेवण. ज्वारी खातच नाही आम्ही गावाकडे. लय आजारी पडलं एखादं तरच खातो, नाही तर मग नाही खात ज्वारी. तुम्हाला आवडते का ज्वारी? ज्वारी नाही, आम्ही नाही खात ताई. मुलं कितवीला आहे विद्याताई? मला पण खूप आवडते बाजरीची. मग या की, बाजरी देते तुम्हाला. बाजरी न्यायला या. गावाकडे या. सहावी आणि चौथी. अरे वा, मग आपली सारखीच मुलं आहेत तर. माझी पण मुलगी सहावीला आहे आणि मुलगा चौथीला आहे. एक मुलगा एक मुलगी. मग सेम टू सेम आपले दोन्ही पण मुलं. मोठी मुलगी आहे ना ती सहावीला आहे आत्ता आणि मुलगा आहे ना चौथीला आहे माझा पण. मग आपली बार सारखीच मुलं आहे. वय पण सारखंच आहे. तुमचं वय किती विद्याताई? 7 नंबर लाईक केला आहे. धन्यवाद संध्याताई. नमस्कार ताई, जेवण झालं का? हो, जेवली आत्ताच. चपाती आणि मेथीची भाजी. हो का? मला दोनच मुलं आहेत. मला एक मुलगा एक मुलगी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बरोबर. बाय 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 मालकीन बाई, फोन करते संध्याकाळी. ओके, करा करा, चालतंय. बाय बाय, काळजी घ्या. 30 माझं मग सेम टू सेम वय पण 30 आणि मुलं पण सारख्याच येतील शिकत आहेत आपली. माझी पण गौरी आहे ना, मुलीचं नाव गौरी आहे, ती सहावीला आहे आणि मुलगा चौथीला आहे राज. ताई येऊच तुमच्याकडे कधीतरी नक्की. बर बर बर, काय चालेल. हो, 30 माझं पण वय 30 आणि मुलं पण तुमची आणि माझी एकाच इयत्तेत शिकतात. पण माझी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संगमनेर. यू पिल्या पिल्या यू यू छो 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 यू यू.
ओ, तुम्ही वाजवीत होत्या का इथं? इथं तुम्ही वाजवीत होत्या? पण मी घाबरले ना इकडून. माझ्या लग्नाला माझी लग्न हे सांगू का लग्नाची तारीख? 15/2/2012. विद्याताई, 15/2/2012. आणि 14ला गौरी झाली आणि 16ला राज झालाय. पण तुमच्या 13 झाली का? मध्येच झाली. <laughs> मग 13 मध्ये, माझं 15/2/2012 मध्ये झाले. ओ या ना, का हो? इथं गचपण आहे, त्याच्यात टणटणीचा आवाज आला. कुत्र्यांना बोलावलं, पण त्या ताईच्या शेळ्या होत्या. म्हटलं का बरं शेळ्यांचा आवाज येतोय. 15/2/2012 मध्ये झाले माझं ताई लग्न. 13 मध्येच झाले. मग माझं अगोदर झालंय का? तुमचं मागून झालंय. काय ना मग सेम टू सेम. या एक दिवस या रिक्षा घेऊन. रिक्षा घेऊन नका येऊ, तसंच या चालू गाड्यांनी भेटायला मला दोघं पण. आणि माझ्या मेंढ्यांना पण भेट द्यायला या एकदा. काय बघा इकडं आपला प्रपंच आहे, गाडी तिकडं कोकरं आहेत, सगळं वाड्यावरच. रोज रानात असतोय आम्ही. विद्याताई, एक दिवस पण घरी नाही. घरी घर आहे आपल्याला, शेती आहे, आई बाबा आहेत घरी, मुलं आहेत, आज सासू आहे घरी आहे. पण ह्या मेंढ्यांमुळे आम्ही रानात असतोय, बाकी काय नाही. चला बाय मग. तुमच्या लाईव्हला येते थोड्या वेळ. बाय. कमेंट करत नाही कोणी.